जय भीम यूट्यूब फॅमिली. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आज आम्ही काही गेलो नाही बाबा फिरायला बाहेर. का बरं? तर तिथं पाणी होतं ना काल सगळं दिवसभर, त्याच्यामुळे आज काही गेलो नाही, व्हिडिओ टाकले नाही. म्हणून एखादा करावा म्हटलं व्हिडिओ. कसं काय पाणी पाऊस तुमच्या इकडे? मस्त मजेत? आम्ही पण मजेत आहोत. मजेतच पाहिजे, बाकी दुसरं काय आहे की नाही? हो, मजाच पाहिजे. कायच बापा, सगळं पाणी, लेकरायले तापान सर्दीन पडसान हे. आमचे नातू तर लय बिमार आहे बाबा. काल दिवसभर आमच्या नात्याला ताप होती, आमच्या नातीनलाही सगळा आखात एखात आहे मग. हो ना, काय करता. म्हणून म्हटलं घरामागंच एखादा झाडाजवळ एखादा व्हिडिओ करा टाक्यासाठी. आज काऊन ते ते व्हिडिओ नाही चालू राहिले, काढ तर नेटही नव्हतं बापा ना, व्हिडिओ चालून राहिले. काल एवढे व्हिडिओ टाकलेत, काहीच त्याला हे नाही आलं. मग आता मला योगा केला तर बाया सांगत होत्या, काय आता नेट येईन म्हणे, काल नेटच तर नव्हतं कोण्याच फोनले. मी बाई मायाच फोनले काही झालं का? <laughs> म्हटलं मी लयच चालवतो मला फोन, मायाच फोनले झालं का काही? तर ते पोरगी म्हणे कुठे वात्या, नेटच तर नव्हतं म्हणे, आमच्याच तर फोनले नेट नाही म्हणे काही. म्हटलं बाई मायाच बैकला की काय? ते पोलिसीन बाई म्हणे मला बैकला का हो, मी मा पुराला धुम म्हणे म्हणे बापा एका दिवसाचा फोन द्याला आणि सरा हे झालं, काही कामाची गोष्ट नाही म्हणे. हट. ते ते पोरगं म्हणे नाही आई चांगलं आहे ना, असं समजेच नाही नेट नाही म्हणून फोनात. हो, असं आखात आहे. माझ्या भीमाच्या नावाचं पाणी आहे का कुणाच्या, माझ्या भीमाच्या अंगाचं पाणी आहे का कुणात, माझ्या भीमाच्या अंगात पाणी आहे का कुणात. त्याने बगीचा फुलविला अख्ख्या बाबूळ बनात, त्याने बगीचा फुलविला अख्ख्या बाबूळ बनात. त्यानं दावली चमक चैत्राच्या उन्हात, त्यानं दावली चमक चैत्राच्या उन्हात, केला विद्येचा हेर साऱ्या दलित जनात, केला विद्येचा हेर साऱ्या दलित जनात.
माझ्या भीमाच्या अंगाचं पाणी आहे का कुणात? सांगा आहे का कुणात? सांगा आहे का कुणात? त्याने बगीचा फुलविला अख्ख्या बाबुड बनात. त्यानं बगीचा फुलविला अख्ख्या बाबुड बनात. जय भीम, जय संविधान, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सपोर्ट करा. जय भीम.